आम्ही लहान होतो ना, तेव्हा गुळाची भेली एवढी एवढी यायची आणि अशी जड 5-7 किलोची कमीत कमी असेल. कितीची यायची मम्मी?
10 किलोची, 12 किलो.
10 किलो, 12 किलोची गुळाची भेली यायची, जी आमच्याकडनं हलायची पण नाही. आणि आत्ता गुळाची भेली एक बिल्लासपेक्षा छोटी आहे. म्हणजे किती छोटी आहे बघा ही. तर झालं असं, काल जो मी रील पोस्ट केलेला माझ्या वडिलांसोबतचा, तर त्या रीलमध्ये त्या रीलला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला, चांगले व्ह्यूज मिळाले. आता त्याचे जे पण काही बेनिफिट्स होते ते माझ्या ह्याच्यात ॲड होणार होते, पण तो लाफ्टरचा जो मी ऑडिओ त्याच्यात ॲड केलेला आहे, कारण लोकांना कुठे हसायचं हे पण सांगावं लागतं, म्हणून लाफ्टरचा व्हिडिओ ॲड केलेला, तर त्याच्यामुळे कॉपीराईट क्लेम आलेला आहे आणि त्याचे जे बेनिफिट्स मला मिळणार होते ते मिळणार नाही आहेत. म्हणून खूप राग आलेला आहे मला, खूप जास्त वाईट वाटतंय, खूप टेन्शनमध्ये आहे मी. आणि माझ्या आईने मला सांगितलं की पुरणपोळ्या करायच्या आहेत, तर त्याच्यासाठी गूळ हा फोडून दे. तर आता मी माझा सगळा राग ह्या गुळावर काढणार आहे.
हो वर्षा, किचन ओटो तुटी जसे ना एटा पोडना गोळ.